अजूनही चांदरात आहे. त्याच्या सहवासातले क्षण तिला आकाशातून बरसणाऱ्या त्या थेंबांसारखे वाटले, जे आपल्यासोबत थांबत नाहीत पण आपल्याला भिजवून जातात, स्पर्शून जातात. त्याचा विचार करत ती हसतच घरात शिरली. आता पुढे. इकडे वसुंधरा घरी गेल्यानंतर साहिलने कुणाला तरी फोन लावला. साळवी, माझ्यासाठी जवाहर नगरमध्ये घर बघा. One B H K flat will be sufficient. आणि पुढच्या दोन दिवसात मला इथे राहायला यायचंय, सो मेक it fast. आजच रात्रीपर्यंत काय ठरतंय ते कळवा मला. साळवी त्याचं उत्तर ऐकून जरा गडबडले. सर, तुम्ही नक्की जवाहर नगरबद्दलच बोलत आहात ना? I mean, अगदीच मिडल क्लास लोकांचा एरिया आहे तो. घरही फार छोटी छोटी आहेत, छोटे फ्लॅट्स असतील. मला नाही वाटत तुम्हाला तिथे जमेल राहायला. मी काय म्हणतो, परत एकदा चेक करा तुम्ही. तुमचा नक्कीच काहीतरी गम गैरसमज झालेला दिसतोय जागेबद्दल. साळवी अगदी सौम्य आवाजात म्हणाले. साळवी, माझा काही एक गैरसमज झालेला नाहीये. बरोबर ऐकलं तुम्ही. मी जवाहर नगर बद्दलच बोलतोय. आणि हो, माझ्यासाठी तो एक बसचा पास का काय म्हणतात ना, तो पण काढून ठेवा, इथून ऑफिसपर्यंतचा. साहिलने पुढचे इन्स्ट्रक्शन दिले. त्याचं बोलणं ऐकून साळवींना हसावं का रडावं तेच कळत नव्हतं. सर, काय म्हणाला तुम्ही? कशाचं काय काढायचं आहे? I said bus pass, तो जरा मोठ्याने म्हणाला. ओके ओके सर, मी करतो सगळं अरेंज आणि झालं की फोन करतो तुम्हाला. आता पुढे काहीही समजवण्यात अर्थ नव्हता आणि साळवी तसे हुशार होते. त्याने फोन कट केला. तो ज्या आलिशान एरियात, ज्या बंगल्यात राहायचा तिथून ऑफिसला यायचं म्हणजे कोणाला तरी शंका येण्या शंका येण्याची बरीच शक्यता होती. येता जाताना कोणी बघितलं असतं तर नक्कीच ओळखलं असतं त्याला. त्यामुळे पुढचे काही महिने तरी त्याला असंच अज्ञातवासात राहायचं होतं. दुसऱ्या दिवशी वसुंधराने साहिलला त्याने मागितलेले सगळे डिटेल्स दिले. राणेंनी अजूनही उरलेल्या फाईल्स पाठवल्या नव्हत्या तिच्याकडे. तो दुपारपर्यंत त्याच्या कामात अक्षरशः बुडालेला. वरून जरी सगळं छान आणि अगदी व्यवस्थित भासवलं गेलं असलं तरी ते सगळे डिटेल्स बघून त्याखाली सुरू असणारा भोंगळ कारभार आणि काळा बाजार त्याच्या तीक्ष्ण नजरेतून सुटला नाही. लंच टाइम झाला तशी वसुंधरा डबा घेऊन जेवायला उठली. पण आज तिला साहिलची आठवण झाली. सहज त्याला विचारावं म्हणून ती त्याला जेवायला बोलवायला गेली. शेवटी काल तिचा जीव वाचवून खूप मोठे उपकार केले होते त्याने तिच्यावर. हे सगळं खरं असलं तरी त्याला बघता क्षणी त्याच्याविषयी एक ओढ जाणवायला लागली होती. तसंही तो नवीन असल्यामुळे त्याची फारशी कोणाशी ओळख नव्हती, म्हणून आपणच जाऊन बोलवावं असं वाटलं तिला. जेवायचं नाहीये का तुम्हाला, की हे पेपर आणि लॅपटॉपवरची स्क्रीन बघूनच पोट भरणार आहे आज? तिने हसतच विचारलं. अरे, लंच टाइम झाला, मला लक्षातच आलं नाही. तो एकदा घड्याळाकडे पाहत पेपर नीट ठेवत म्हणाला. कसं कळणार, कामात एवढे बुडालेले आहात तुम्ही, सकाळचा चहा सुद्धा घेतला नाही. हा एवढा कागदांचा पसारा पाहून वाटतं की कुठलं अनालिसिस नाही तर सीआयडीचं इन्व्हेस्टिगेशन करत आहात तुम्ही. तिने हसत हसत त्याच्याकडे पाहत म्हटलं.
पण तिच्या तशा बोलण्याने त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र झरझर बदलले. का? असं का वाटतंय तुला? त्याने सिरियस होत विचारलं. अहो थट्टा केली मी तुमची, एवढे काय गंभीर होत आहात? आता चला जेवायला, बाकीचं तुमचं इन्व्हेस्टिगेशन जेवण आल्यावर करा, जास्त लवकर केस सॉल्व्ह होईल भरल्या पोटाने, म्हणतच ती हसत बाहेर पडली. तिचा तो निरागस चेहरा आणि चेहऱ्यावरचं मनापासून आलेलं हसू, त्याच्या डोक्यावरचा आणि मनातला सगळा थकवा हलका झाल्यासारखा वाटला त्याला. लंच नंतर दुपारी साहिल मिस्टर राणेंच्या केबिनमध्ये गेला. त्यांनी मागवलेल्या फाईल्स अजूनपर्यंत त्याच्याकडे पोहोचल्या नव्हत्या. मिस्टर राणे, ते काही डिटेल्स धरा, I mean miss देवधरने मला तुमच्याकडून घ्यायला सांगितले आहेत, तो त्यांच्या समोर चेअरवर बसत म्हणाला. हो हो, बोलली होती ती मला, पण काय आहे ना मिस्टर साहिल, हे रेकॉर्ड आमच्याकडे नसतात, जास्त कॉन्फिडेन्शियल आहेत ना, हेड ऑफिसला ऍक्सेस आहे त्याचा, त्यांच्याचकडे असतात, सो त्यांची परवानगी असल्याशिवाय तुम्हाला देणं शक्य होणार नाही. आपण मैदान जिंकण्याचा आव आणून रावे राणे त्याला म्हणाले. साहिलला त्याच्या शोध मोहिमेची पहिली कडी सापडली होती. साधारण या सगळ्या काळ्या बाजारात कोण कोण सहभागी असेल याची याची त्याला कल्पना होती. अहो राणे, मी पण हेड ऑफिसमधूनच आहे, विसरले की काय तुम्ही? तुम्हाला हवं असेल तर तिकडे विचारा. माझं प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी या गोष्टी जाणून घेणं अतिशय महत्वाचं आहे माझ्यासाठी. तुम्ही तर समजूच शकता, तो अगदी सहज राणेंना म्हणाला. ठीक आहे, मी बघतो परत विचारून. आता ते लोक एवढे कामात असतात, एवढ्या सहजासहजी रिवर्ट करत नाही. असं आहे का? मग तुम्हाला शक्य नसेल तर मला सांगा, मी बोलेल तिकडे, माझ्या ओळखी आहे तिकडे. साहिलच्या बोलण्यावर राणे जरा गडबडले. नाही नाही, नको नको, तुम्हाला फोन करायची गरज नाही, मीच सांगतो उद्यापर्यंत आणि आणून देतो डिटेल्स तुम्हाला, राणे म्हणाले. Okay thanks, that will be great. नंतर राणेंसोबत जुजबी बोलून साहिल त्यांच्या केबिनमधून बाहेर पडला. याने आणखी खोलात शिरण्याच्या आधी याला लगाम घालायला हवा. तो गेला त्या दिशेला पाहत राणे मनातच म्हणाले. समोरचे काही दिवस असेच निघून गेले. साहिलने सांगितल्याप्रमाणे साळवींनी त्याच्यासाठी वसुंधराच्या घराजवळ एक one B H K flat बघितला. आता बहुतेक तिच्यासोबतच बसने येणं जाणं असायचं त्याचं. खरं तर या अशा राहणीमानाचा त्याला त्रास होत होता. लॅविश जगण्याची सवय होती, पण तो हे सगळं एन्जॉय करत होता. आता कोणाचाही त्याच्यावर संशय येण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता. अगदी दुसऱ्या दिवशी नाही, पण तीन चार दिवसांनी राणेंनी साहिलला बाकीचे डिटेल्स पुरवले. मेडिसिन, फॉर्म्युलाज, इन्ग्रेडियंट्स, त्याचे साईड इफेक्ट, लीगल अप्रुव्हल वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या त्यात. सगळं काही त्याला अगदी संशय येणार नाही अशा पद्धतीने मॅनेज करून त्याच्यासमोर मांडून ठेवलं होतं. पण त्यांनी पुरवलेल्या त्या खोट्या माहितीमुळे साहिलचा राणेवरचा संशय आणखीनच पक्का झाला. वसुंधरा दुपारी लॅबमधून आलेले काही रिपोर्ट चेक करत होती.
लॅबमधून आलेले रिपोर्ट व्यवस्थित चेक करणं आणि ते सिस्टममध्ये अप्रूव्ह करणं हे तिचं काम होतं. तिचं शिक्षण त्याच बॅकग्राऊंडचं असल्यामुळे तिला त्यातलं बरंचसं कळायचं. शिवाय तिचं वाचनही चांगलं होतं. सोबतीला ती करत असलेला पोस्ट ग्रॅज्युएशनचा अभ्यासही कामी येत होता. तिच्याकडे आलेल्या प्रत्येक रिपोर्टवर लॅबमध्ये ज्या व्यक्तीने टेस्टिंग केलं आहे आणि रिझल्ट टाकलेले आहे त्याची सही असायची. त्या दिवशी रिपोर्ट चेक करताना तिला नेमकं तीन टेस्ट रिपोर्टवर सही दिसली नाही. शिवाय इन्ग्रेडियंट्सची नावंही वेगळी होती. याआधीही तिने तीन चार वेळा असं झालेलं बघितलेलं. याबाबत तिने राणेंकडे कंप्लेंटही केली, पण त्यांनी तिला दुर्लक्ष करायला लावलं. अगं आपलीच माणसं आहेत वसुंधरा, विश्वास ठेवायला हवा त्यांच्यावर. शेवटी माणूसच. दिवसातनं एवढे रिपोर्ट चेक करतात आणि सह्या करतात, त्यामुळे राहिली असेल एखाद्या रिपोर्टवर सही करायची आणि चुकून दुसऱ्या केमिकल्सची नावं पडली असतील. पायलीचे पन्नास केमिकल्स आहेत इथे, असं सांगून त्याने एक दोन वेळा तिला रिपोर्ट सिस्टममध्ये तसेच अप्रूव्ह करायला लावले. एकदा तर तिने नकार दिला, पण त्या त्यानंतर तिला दोन दिवसांसाठी अर्जंट सुट्टीवर जावं लागलं. ती परत आली तेव्हा कोणीतरी तिचा आयडी पासवर्ड वापरून ते रिपोर्ट आधीच सिस्टममध्ये अप्रूव्ह करून टाकले होते. पण तिने एक गोष्ट नोटीस केलेली की हे फक्त काही ठराविक मेडिसिनच्या बाबतीत व्हायचं. त्या दिवशीही तेच झालेलं. ती उठून राणेंकडे तक्रार तक्रार करायला जाणार तो साहिल तिथे आला. काय झालं, अशी का वैतागलेली? त्याने तिचा त्रासलेला चेहरा पाहून विचारलं. काय होणार, पुन्हा तेच, तिने त्याच वैतागलेल्या आवाजात उत्तर दिलं. म्हणजे? साहिलला माहिती नव्हतं ती कशाबद्दल बोलतीये ते, म्हणून त्याने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. आजही लॅबमधून या रिपोर्टवर सही नाहीये. नेहमीच झालंय यांचं हे, हल्ली तर वाढतच चाललंय, तिने त्याला सांगितलं. कुठला बघू? म्हणून साहिलने तो रिपोर्ट हातात घेतला. त्याला जे वाटत होतं तेच होतं. जी शंका होती ती समोर खरी होताना दिसली. काही निकृष्ट दर्जाचे केमिकल्स आणि काही ठिकाणी तर चक्क सरकारने बॅन केलेले इन्ग्रेडियंट वापरले जात होते आणि त्यांच्या टेस्टिंग रिपोर्टवर सरळ सरळ सिस्टममध्ये अप्रूव्ह करण्यासाठी पाठवले जायचे. टेस्ट रिपोर्टवर फक्त नाव चेंज केलेली असायची, म्हणजे उद्या जर काही प्रॉब्लेम झाला तर डायरेक्टली कोणाचंच नाव त्यात येणार नाही. मी याआधीही सांगितलेलं आहे राणे सरांना, एक तर या रिपोर्टवर सही नसते आणि दुसरं म्हणजे सगळे केमिकल आणि इन्ग्रेडियंट आपण वापरत नाही इथे, गव्हर्नमेंटने बंद केलेले आहे, तरीही टाकतात हे लोक. परत परत तीच चूक कशी काय करू शकतात? यामागे एवढं काही कटकारस्थान असू शकतं याची तिला जराही कल्पना नव्हती. एकदा रिपोर्ट सिस्टममध्ये प्रॉडक्ट कोड समोर अप्रूव्ह झाले की पुढचं मोठ्या प्रमाणातलं प्रोडक्शन सोपं व्हायचं, कारण समोरचं सगळं मॅनेज केलेलं असायचं. आणि तसंही एकदा रिपोर्ट अप्रूव्ह झाल्यानंतर प्रोडक्शनवाल्यांवर कुठलीच जबाबदारी नसायची. एक मिनिट, तू काय करणार आहेस आता? साहिलला काहीतरी सुचलं. नेहमी तेच करते, राणे सरांकडे जाऊन सांगणार आणि करेक्शन करून घेणार, ते कळवतील समोर फोन हो करून. ती जागेवरून उठत म्हणाली. एक काम कर त्यापेक्षा, हे जे कोणी टेस्टिंग करतो ना, जाऊन त्याला लॅबमध्ये भेट. जास्त काही बोलू नकोस, फक्त सही राहिली आहे एवढं सांग.
तो काहीतरी कॅल्क्युलेशन करत म्हणाला. पण मी लॅबमध्ये गेलेली राणे सरांना आवडणार नाही. याआधी एक दोन वेळा प्रयत्न केला मी, पण ते ओरडले होते मला. तू कुठली चोरी करायला जातेय का? अगं एवढेच आहे तर त्या लोकांनी काळजी घ्यायला हवी. मेडिसिनचे रिपोर्ट्स आहेत ही. छोटीशी चूक सुद्धा कुणाच्या जीवावर बेतू शकते. त्याचं म्हणणं तिला पटलं. हो बरोबर बोलताय तुम्ही. मी ना एकदा लॅबमध्ये जाऊन विचारते. म्हणून ती लॅबकडे जायला निघाली. साहिल डायरेक्ट लॅबमध्ये जाऊ शकत नव्हता, पण वसुंधराच्या जाण्यावर कोणाला संशय आला नसता. वसुंधरा गेल्यावर त्याने साळवींना फोन लावला. साळवी, संभाजीनगर प्लांटमधून तयार होणाऱ्या सगळ्या मेडिसिन्सची समोरची डिलिव्हरी आणि डिस्ट्रीब्युशन ताबडतोब थांबवा. वाटतं तेवढं हलकं प्रकरण नाहीये ते. पण सर, जर तुम्हाला आता खात्री झाली आहे तर काही ॲक्शन का नाही घेऊ शकत आपण? साळवींनी त्यांची शंका विचारली, जी की अगदी साहजिक होती. साळवी, आता ॲक्शन घेतली ना तर फक्त प्यादे हाताला लागतील, पण यामागचा खरा करता करविता कोण आहे तो मात्र नामानिराळा राहील. आणि मला वाटत नाही की ही गोष्ट फक्त आपल्या कंपनीपुरती मर्यादित आहे. यांचं जाळं बरंच पसरलेलं आहे. आणि तसंही ही बातमी उद्या जाहीर झाली ना तर गव्हर्नमेंट इमिजिएटली कंपनी बंद करेल. आपले हजारो कामगार रस्त्यावर येतील. मी नुकसान झेलायला तयार आहे, पण एवढ्यात नाही काही करता येणार. म्हणूनच सांगतोय, इथून पडणारा सगळा माल तसा स्टॉक करून ठेवा. मला आणखी थोडा वेळ हवा आहे या सगळ्यांच्या मुळाशी जायला. साळवींशी बोलून त्याने फोन डिस्कनेक्ट केला. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. कथा आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.